आणि ही दृश्य आपण पाहतोय मुंबईतून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या हुतात्मा चौकात आलेले आहेत आणि या ठिकाणी हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन मुख्यमंत्री करतायत. ही दृश्य आपण पाहतोय थेट मुंबईमधून. आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. शासकीय कार्यक्रमांची सुरुवात ही मुख्यमंत्र्यांच्या या अभिवादनानं होते. भूषण गगराणी, मंगलप्रभात लोढाही यावेळी उपस्थित आहेत. तर अभिवादनाचा हा कार्यक्रम सध्या हुतात्मा चौकातून आपण थेट पाहतो आहोत. भूषण गगराणी मुख्यमंत्र्यांसोबत आणि मंगलप्रभात लोढा, यामिनी जाधव हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन करून आता पुढच्या कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. आज दिवसभर विविध ठिकाणी महाराष्ट्र दिनानिमित्तानं कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित राहतील. हा मुख्य कार्यक्रम शासकीय कार्यक्रम हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन करण्याचा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची थेट दृश्य आपण पाहतोय. तर एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात आलं. त्यामुळे दरवर्षी आपण एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि त्यासाठीचा हा कार्यक्रम सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री हुतात्मा चौकात येऊन हुतात्म्यांच्या स्मारकाला अभिवादन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर मंगलप्रभात लोढा, भूषण गगराणी. मुख्यमंत्र्यांची थेट दृश्य आपण पाहतोय, ताजी दृश्य, थेट दृश्य हुतात्मा चौकातून. हुतात्म्यांना अभिवादन करून मुख्यमंत्री आता पुढच्या कार्यक्रमांसाठी निघालेत. मात्र ते काही माध्यमांबरोबर बोलतात का, काही प्रतिक्रिया देतात का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शासकीय कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांच्या या अभिवादनानं सुरुवात झालेली आहे. आता राज्यभरामध्ये ठिकठिकाणी विविध जिल्हा मुख्यालयांमध्ये देखील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं.